श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गुरु पुढील काही दिवस मार्गी असणार आहे. तसेच गुरु शुक्र चौदा मेपर्यंत एकमेकांच्या राशीमध्ये राशी परिवर्तन योग निर्माण करणार आहेत, ज्यामुळे काही राशींना फायदा होऊ शकतो. तर जाणून घेऊया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत ते. मित्रांनो, पुढचे सत्तर दिवस गुरुच्या कृपेने या चार राशी होतील मालामाल. यांना मिळेल मनाप्रमाणे पगार, धनसंपत्ती आणि प्रेम. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह एका वर्षानंतर राशी परिवर्तन करतो. गुरुच्या राशी परिवर्तनाचा बारा राशीवर परिणाम दिसून येतो. वृषभ राशीमध्ये गुरुमार्गी झाल्याने मोठे बदल दिसू शकतात. गुरु पुढील काही दिवस मार्गी असणार आहे. तसेच गुरु शुक्र चौदा मेपर्यंत एकमेकांच्या राशीमध्ये राशी परिवर्तन योग निर्माण करणार आहे, ज्यामुळे काही राशींना फायदा होऊ शकतो. तर जाणून घेऊया त्या नशीबवान राशी कोणत्या आहेत ते. वृषभ राशी. गुरुचे मार्गी होणे वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. पगारवाढ होऊ शकते. यांचे अडकलेले धन परत मिळू शकते. गुंतवणुकीतून यांना मोठा लाभ मिळू शकतो. गुंतवणुकीसाठी हा काळ उत्तम आहे. व्यावसायिकांचे नशीब उघडू शकतात. मनाप्रमाणे नोकरी मिळू शकते. या काळात या लोकांना मेहनतीचे फळ मिळेल. यांचे वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी नांदेल. कन्या राशी. गुरुची सरळ चाल कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात चांगल्या दिवसांची सुरुवात करणार. या लोकांचा पगार वाढू शकतो. घरात त्यांच्या मांगलिक कार्ये होऊ शकतात. विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवू शकतात. पार्टनरशिपमध्ये चांगला लाभ मिळू शकतो. नोकरीमध्ये यश मिळू शकते. त्यांना कामाच्या ठिकाणी त्यांचे कौतुक होईल. त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. पुढची रास आहे ती वृश्चिक राशी. गुरुचे मार्गे होणे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या लोकांचे नशीब चमकू शकते. या लोकांना चांगली बातमी ऐकायला मिळेल. जर खर्चावर नियंत्रण ठेवले तर जुन्या कर्जातून मुक्ती मिळेल. या लोकांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ मिळू शकतो. यांचे चांगले दिवस येतील. चौथी रास आहे ती मीन राशी. मीन राशीच्या लोकांचा स्वामी ग्रह गुरु आहे. गुरुचे मार्गी होणे मीन राशीच्या लोकांसाठी फायद्याचे ठरू शकते. महत्त्वाच्या कामात आपल्याला यश मिळेल. शेअर बाजारात गुंतवणुकीतून लाभ मिळेल. आपल्या जीवनात भरपूर आनंद मिळेल. संकटावर मात करण्यात यशस्वी व्हाल. नवीन आव्हाने स्वीकारू शकता. आपली आर्थिक प्रगती होईल. अशा प्रकारे या चार राशींना पुढील सत्तर दिवस चांगला नफा होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.